हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण हातच्याची वजाबाकी करूया. बघा हां, हातचे घेताना कुठे जर विसरलो आपण काय करताना आणि काय चुका होऊ शकतात आपल्याकडून त्या बघूया, लक्षात घेऊया. हां बघा, आता 5004 वजा 3246. आता चारामधून 6 जातात का? नाही जाणार. मग आपण कुठे जाणार? ह्याच्याकडे जाणार हातचा मागायला. पण ह्याच्याचकडे नाही आहे, मग इथे जाणार. ह्याच्याकडे पण नाही आहे, मग आता इथे जाणार. मग ह्याच्या पाचातून इकडे एक जाणार. हा हा एक हातचा याला देणार. मग इथे किती हे जाणार वर. हां, ह्याच्याकडचा एक इथे येणार, पुढे बसणार इथे. मग ह्याच्याकडचा एक गेला, मग इथे किती राहिले? पाचातून एक गेला 4. हे लगेच लिहून घ्यायचे. आता ह्या 10तले ह्याला एक जाणार आहेत, त्यावेळी ह्याच्याकडे 10 होणार इथे. हां, मग हे लगेच खोडायचे आणि ह्याच्याकडचा इकडे एक गेला म्हणून हे खोडायचे आणि इथे 9 करायचे लगेच. आता हा ह्याला देणार, मग ह्याच्याकडचा एक जाणार त्यावेळी इथे राहणार 9 आणि इकडे आता होणार 14. समजलं? हा एक दशक ह्याला देणार, हा एकक 4 म्हणजे एकक. हा 10 ह्याच्यात मिळवले, आता हे 14 झाले. हे दशक एक दशक इकडे आले म्हणजे 10 आले इकडे आणि हे 14 झालेत. आता हे खोडलेले आपण बघायचे नाहीत, जे हे वर लिहिलेत ना ते विचारात घ्यायचे आणि त्यामधून हे खालचे वजा करायचे. आलं लक्षात? चला मग आता 14तून 6 घालूया. आता आपण काय करूया, पटकन येत नाही ना, मग आपण 6 मनात धरूया आणि 14 येईपर्यंत गोळे काढूया. 6 असं बोलायचं, 6 7 8 9 10 11 12 13 14 असं बोलून बोलून काढायचं आणि तेवढेच काढायचे. घाई करायची नाही. पुढे पुढे आपण बोलत जायचं किंवा पुढे पुढे गोळे काढत जायचे, मग ते गोळे चुकणार. आता आपण हे मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8. इथे 8 लिहायचे. आता काय करायचं, आता हे 9 आहेत ना, 9तून 4 घालवायचे. मग 4 मनात ठेवा आणि 9 येईपर्यंत गोळे काढा. 4 5 6 7 8 9. आता हे मोजूया. 1 2 3 4 5. चला इथे लिहूया.
आता 9तून 2 गेले, किती राहिले ते लगेच तुम्ही सांगू शकतात. 9 गेले, 8 गेले, 7 राहिले, होय ना? 7 8 9 असं. 7. आता 4तून 3 गेले, 1 राहिला, लिहूया लगेच. हां, आता हे झालं. आता तुम्ही हे चेक पण करू शकता. या दोघांची बेरीज करायची आणि उत्तर एवढं आलं तर हे गणित बरोबर. चला आपण लगेच करून टाकूया बेरीज. बघा, 3 2 4 6 अधिक काय 1 7 1758, 1758. बघा हा, 8 आणि 6 किती? 8 9 10 11 12 13 आणि हे हाताची 1 14, 14 4, हातचा आला 1. बघा, 5 आणि 4 9 येतात ना, 5 आणि 4 9 आणि 1 10, 10 0, हातचा आला 1. 7 आणि 2 9, 9 आणि 1 10, 10 0, हातचा आला 1. 1 आणि 3 4, 4 आणि 1 5. बघा आलं ना उत्तर 5004, 5004, म्हणजे हे गणित आपलं बरोबर. आता आपण दुसरं गणित सोडूया. आता 5तून 6 जात नाही, तसंच जाणार आपण पुढे पुढे. हां, 5तून 6 जात नाही, मग ह्या 5ला इथे आपण ठेवूया. हां, आता ह्याच्याकडे आहेत का? नाही आहेत. मग हा ह्याच्याकडे गेला, हा याला 1 देणार, मग ह्याच्याकडे राहणार किती? 3, मग ह्याच्याकडे होणार 10. आता आपण काय करणार, 10 ह्याच्याकडे झाले ना, आता हा ह्याला 1 देणार, मग इकडे 15 होणार आणि इकडे राहणार किती? 9. हे विसरायचं नाही, हे मात्र विसरायचं नाही. आता चला, आता एवढं तर झालं, हे आपण इथपर्यंत तर करून घेऊया. 15तून 6 गेले, किती राहिलेत? नाही येत ना, मग 6 बोला मनात, 15 येईपर्यंत गोळे काढा. 6 7 8 9 10 11 12 13 14 15. आता मोजूया, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 आलेत, म्हणजे 9 लिहूया इथे. आता 9तून 3 गेले, किती राहिले? आता हे गोळे आहेत 9, बरोबर? हे गोळे किती आहेत? 9. मग 9तून आपण 3 गोळे हे घालूया ना, हे मोठे काट करूया, 1 2 3. हां, 3 गेले. आता किती राहिले ते? 1 2 3 4 5 6, 6 राहिले. बघा, 6 आणि 3 9 येतात ना, 3 1 3, 3 6 3 3 9 असं पण येतं करायला.
आता 3तून 8 जात नाहीत. आता आपण कुठे जाणार? ह्याच्याकडे येणार. हा एक देणार 7ला, 7ला एक गेला, राहिले 5, ते इथे लिहायचे आणि इथे एक येणार, म्हणजेच हा वर जाणार, हा इथल्या इथे नाही. हे बघ, खोडायचं, याला वर घ्यायचं आणि आता याचे 13 झाले. तिथल्या तिथे एक घेऊन करायचं नाही. हां, आता 13तून 8 गेले, 8 5 13 होय ना. चला मोजूया परत. 8 9 10 11 12 13. आता मोजूया, 1 2 3 4 5. आता 5 लिहूया इथे. आता 5तून 2 गेले, 5 हाताची बोटं, 1 2 3 राहिले, ते लिहूया. आता तुम्ही हे आणि हे मिळवा आणि बेरीज करून बघा बरोबर येते की नाही ती. हां, आता बघा, 9 आणि 6 15 इथे आहेत, 6 आणि 3 9 बरोबर, 5 आणि 8 13 इथे आहेत ना, 8 5 13, 7 5 12, असे जोडी पाठ करून ठेवायची. 2 आणि 3 आणि 2 5 इथे आहेत, म्हणजे हे बरोबर आहेत. इथपर्यंत हातचा घेतला तेवढं. हां, तुम्ही आता असं पण करू शकता, हे तर बरोबर झालेत. मग 5 हातचा 1 राहिला, हां, 9 आणि 1 10, 10 0, हातचा आला 1. मग हे पुन्हा 5 आणि 8 किती 13 झालेले आहेत. 13 आणि हातचा 1 14, 14 4, हातचा आला 1. 3 आणि 2 5, 5 आणि तो हातचा आलेला तो 1 6. झालं गणित बरोबर. तुम्ही हे मांडून करा बाजूला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.